पुणे म्हटलं की महाराष्ट्रातील ऐतिहासिक पर्यटन स्थळ. पुणे शहराला विद्येचं माहेरघर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. पुणे शहरात अनेक पर्यटन स्थळं आहेत, ज्यामध्ये अनेक पर्यटक वीकेंडला पुण्याला फिरायला जाण्याचा बेत आखतात. पुणे शहर मुंबई शहरापासून जवळ असल्याने शनिवार आणि रविवार पुण्यातील पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी काहीच हरकत नाही. पुणे शहराला स्वतःची एक ओळख, संस्कृती आणि इतिहास आहे. पुणे शहरात कोणत्याही ऋतूत आल्हाददायक वातावरण असते. शिवाय पुण्याच्या आसपास अशी काही थंड हवेची ठिकाणे आहेत, जिथे तुम्ही उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात पिकनिकसाठी नक्कीच जाऊ शकतात. यासाठी पुणे शहर आणि पुण्यातील पर्यटन स्थळांविषयी जरूर जाणून घेऊया. आगा खान पॅलेस. गांधी मेमोरियल सोसायटीचा हा आगा खान पॅलेस इटालियन बनावटीचा आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये या पॅलेसचा उपभोग भारत छोडो आंदोलनात महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी, महादेवभाई यांच्यासाठी तुरुंगासाठी करण्यात आला होता. असं म्हणतात की महादेवभाई आणि कस्तुरबा गांधी यांनी याच पॅलेसमध्ये अखेरचा श्वास घेतला होता. या पॅलेसमध्ये त्यांचे स्मारक देखील आहेत. लाल महल. पुणे शहराच्या मध्यभागी असलेला लाल महल पुण्यातील एक ऐतिहासिक वास्तू आहे. लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तव्य होते. पुण्यात आल्यावर शिवाजी महाराजांचे बालपण याच वास्तूत गेले. याच वास्तूत त्यांनी स्वराज्याचे धडे गिरवले. त्यानंतर स्वराज्यावर कब्जा करणाऱ्या शाहिस्ता खानाची बोटे देखील शिवाजी महाराजांनी याच महालात कापली होती. आता पुणे महानगरपालिकेने लाल महालाची पुनर्बांधणी केली आहे. त्यामुळे आताची वास्तू एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून नक्कीच पाहण्यासारखी आहे. सारसबाग. पुणे शहरातील स्वारगेट येथे सारसबाग आहे. हिरवीगार झाडे आणि फुलाझाडांनी नटलेली ही बाग पुणे शहराची शान आहे. बागेत एक छोटे तळे असून त्यामध्ये एक गणपतीचे मंदिर आहे. या गणपतीच्या मंदिराला तळ्यातला गणपती असे देखील म्हणतात. बागेत व्यायाम आणि बोटिंगसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी छोटी फुलराणी नावाची एक रेल्वे देखील सारसबागेत आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन पुण्यात जाणार असाल तर सारसबागेत जरूर जा. पर्वती. पुणे शहरात सकाळी फिरायला जाण्यासाठी पर्वती हे ठिकाण नक्कीच उत्तम आहे. पर्वती ही छोटेखानी टेकडी आहे, ज्यावर अनेक देवी देवतांचे मंदिरे आहेत. पुण्यात मॉर्निंग वॉकसाठी पर्वतीवर जाण्याची पद्धत आहे. पूर्वीच्या काळी पेशव्यांचे प्रार्थना करण्याचे ठिकाण म्हणून पर्वती प्रसिद्ध होती. सकाळच्या रम्य वेळी शुद्ध हवेत मेडिटेशन करण्यासाठी पर्वतीवर आजही लोक जातात. राजीव गांधी प्राणी संग्रहालय.
कात्रजमधील राजीव गांधी सर्पोद्यान जवळजवळ 130 किमीवर पसरलेले आहे. या उद्यानामध्ये विविध जातीचे सर्प आणि जंगलातील प्राणी संग्रहालय आहेत. हे प्राणी संग्रहालय फिरण्यासाठी कमीत कमी एक दिवस तुम्हाला लागेल एवढं मोठं आहे. दिवसभराच्या दगदगीतून जर तुम्हाला निवांतपणा हवा असेल तर या उद्यानाला नक्की जा. शिंदे छत्री. शिंद्यांची छत्री हे पुण्यातील वानवडी येथील एक स्मारक आहे. मराठा साम्राज्यातील मातब्बर सरदार महादजी शिंदे यांच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आलं आहे. या वास्तूवर राजस्थानी शैलीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. पुण्यात गेल्यावर या ऐतिहासिक वास्तूला जरूर भेट द्या. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला. Bureau report, Saprem Marathi.